अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे बावीस भाग यापूर्वीच अपलोड केले आहेत कृपया ते ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी सकाळचे आठ वाजले होते तुझी कोवळी सोनेरी हळदुली किरणे आत डोकावत होती ते मयुरीच्या अंगावर पडले होते आणि तिचा पांढरा शुभ्र रंग सोन्यासारखा पिवळा धम्मक दिसत होता लग्नात लागलेल्या हळदीने पिवळी झालेली मयुरी त्याने पाहिलीच नव्हती पण आज त्या सोनेरी सूर्यकिरणांनी त्याची तीही इच्छा पूर्ण केली किती होती किती सुंदर दिसत होती ती तो तिच्याकडे एकटक पाहत होता हे दृश्य आज त्याला पाहायला मिळालं कारण आज दोघेही बराच वेळ झोपले होते रात्रीचा प्रवास आणि पहाटेचा गोडगोड प्रणय यामुळे झोप झालीच नव्हती मयुरी अजूनही त्याच्या हातावरच डोकं ठेवून झोपली होती त्याचा हात आता दुखू लागला होता पण त्याला तिला उठू द्यायची नव्हती झोपेत असताना काही नाही वाटलं पण जागेपणी त्याच्या वेदना जाणवत होत्या मग थोड्या वेळाने तो म्हणाला मयू ए मयू उठ ना अगं वाजले किती बघ झोपू दे ना अजून थोडा वेळ प्लीज बरं ठीक आहे तू झोप पण मला तरी उठू देशील की नाही असं नाही। म्हणून ती त्याला आणखीनच घट्ट चिटकली ए अगं हात भरून आला आहे माझा उठ ना असू दे असू दे काय असू दे मला फॅक्टरीत जायचं आहे मॅडम मग जावा की कसा जाऊ तू उठ ना माझ्या हातावरून मयुरी मुद्दाम त्याचा हात सोडत नव्हती आणि तो काय स्वतःहून हात काढून घेत नव्हता आता ती त्याला जास्तच बिलगली नका ना जाऊ झोपा की अजून थोडा वेळ हां अजून थोडा वेळ झोपा म्हणे फॅक्टरीत जाऊन काम कोण करेल मग नका करू काम असेच झोपा माझ्याजवळ फॅक्टरीत नाही गेलो काम नाही केले तर पैसे कसे मिळतील नकोच पैसे तुम्ही असताना कशाला हवेत आता काय मला विकून सगळं साहित्य विकत घेशील का पोटासाठी सामान आणायला तर लागतील ना पैसे आणि मयुरी हसायला लागली ईश्य तुम्हाला कसं विकेन मी आणि तिला श्रीदेवीचा जुदाई पिक्चर आठवला आणि हसू आलं मग तिने भोळेपणात त्याला एक प्रश्न विचारला का हो पोटच नसतं तर किती बरं झालं असतं ना कोणी कामच केलं नसतं भूकच लागली नसती आणि मग काम करायची पण गरज नसती पडली असं ती हसत म्हणाली हो ना पण काय करणार भूक तर लागतेच ना किती बरं झालं असतं ना नवऱ्याच्या प्रेमानं पोट भरलं असतं तर म्हणजे कसं लागली भूक की सारखं सारखं असं सा मिठी मारून बसता आलं असतं त्याला तिचं हसू आलं आणि गालातल्या गालात हसत तो म्हणाला नवऱ्याच्या प्रेमानं तुमचं पोट भरतं मॅडम पण आमचं काय असं तो तिच्या डोळ्यात डोळे घालू तिला आणखीन घट्ट मिठी मारत म्हणाला आणि ती खूप लाजली आणि हसली स्वारींना काहीही विचारलं तरी चावटपणा करायचा ते करतातच ऐश्य काय असं सकाळ सकाळी तुम्ही सुरू होता चावटपणा करायचा तुम्हाला भानच नसतं आणि तू मगापासून मला इथे पकडून ठेवलंस कैद्यासारखं त्याला चावटपणा म्हणतात नाही तर काय तुम्ही काय कैदी आहात का तुझ्या प्रेमळ नजरेनं कैद केले आहे की मला मग कैदीच आहे ना मी स्वारी बोलण्यात फारच तरबेज शब्दांची संपत्ती अफाट कुणाला ऐकणार नाही शब्दांचे खेळ आणि नजरेची बोटांची जादू करण्यात एकदम माहीर तो पुढे म्हणाला तुझं म्हणजे असं झालं की आपला म्हणजे बाबू आणि दुसऱ्याचं कार्टो आता हे काय नवीन असं म्हणून ती हसायला लागली अगं म्हणजे तू काहीही केलं जरी चालतं सगळं आणि मी थोडंसं बोललो तर लगेच सावडपणा काय आता ती नुसती हसत होती ऐक ना मयू चल उठू दे वाटल्यास तू झोप हो, मी फॅक्टरीत आवरून जातो आणि डब्याचं काय आहेत की दोन चार बायका बाहेर माझ्या देतील ते आणून मला पंचपकवानाचं ताट जा जा खा त्यांचं पंचपकवानच खा ती लटक्या रागात म्हणाली आता तूच नाही म्हटल्यावर मी काय करू बरं ठीक आहे मग राहतो उपाशी तू म्हणतेस तर पण रात्री मात्र दिवसभर उपाशी राहिल्यावर उपास सोडायला एकदम झणझणीत पाहिजे हां पुन्हा चावटपणा करत म्हणाला ईश्य चला चावट कुठली असं ती म्हणाली मग आणखीन काही वेळ ते तसेच एकमेकांच्या मिठीत पडून होते आणि अचानक मयुरी हसायला लागली का गं काय झालं आता काही नाही अगं सांग की काय झालं काही नाही अहो आठवलं काहीतरी म्हणून हसले आता सांगते की नाही असं म्हणून त्यानं तिला कमरेत हात घालून गुदगुल्या सुरू गुद गुद केल्या आणि ती खूप हसायला लागली सांगते सांगते आपण जेव्हा उटीला गेलो होतो ना तेव्हाचा किस्सा आठवला आणि हसायला आलं कोणता दुपारी त्या वेटरने डिस्टर्ब केलं म्हणून तुम्ही रात्री नो डिस्टर्बची पार्टी लावली होती मग त्यात काय हसण्यासारखं तूच तर सुचवलं होतं की हो पण रात्री कोण येणार आहे तुम्हाला डिस्टर्ब करायला दिवसा लावली तर ठीक आहे हुशार माणसाच्या मेंदूचा कोपरा मूर्खपणाचा असतो असं म्हणतात ते असं ए काही सांगू नको सा त्या वेटरचं पहाटेच्या तीन वाजता आला असता तो वेटर गरम पाण्याची बादली घेऊन आणि म्हणाला असता साहब नहा लिजी आहे नाही तर पाणी थंडा हो जायगा त्याचा अजूनही राग येतो मला मूर्ख कुठला अर्जुन असं काही बोलला आणि मयुरी खूप हसायला लागली आणि तुला इतक्या दिवसांनी हा शोध लागला म्हणजे तू सुद्धा किती हुशार आहेस बघ ना अगदी न्यूटनची बहीणच निघालीस की गं किती हुशार ना तू आणि मला मूर्ख म्हणतेस नाही हो तू मला नाही मूर्ख म्हणाले ए मयू फक्त एवढंच आठवतंय आणखीन काही नाही आठवत का गं तुला का आणखी काय मयुरी आता मुद्दाम विषय टाळत होती नाहीतर स्वारी पुन्हा सुरू होणार हे तिला माहीत होतं आणि मग अर्जुन तिच्या डोळ्यात डोळे घालून पुन्हा खाट्याळपणा करत म्हणाला बरं तुला काही आठवत नसेल तर मी तुला आठवण करून देतो असं म्हणून त्यानं तिच्या पोटावरून अलगद बोटे फिरवायला सुरुवात केली तशी ती चला जावा तिकडे चावट उठा आता असं म्हणून त्याच्यापासून दूर पळायला लागली आणि त्याने तिला पाठीमागून कमरेत मिठी घालून पकडली आता असं कसं सोडू तुला आणि गाणं म्हणायला लागला तेच जे त्यानं उटीला म्हटलं होतं अभिना जाओी दिल अभी भरा नाही आणि उटीमधील हनुमूनच्या गोड आठवणी जाग्या होऊन ती रोमांचित झाली मग हळू आवाजात म्हणाली अहो जाऊ द्या ना डबा करायचा आहे तुमचा आणि त्याला काहीतरी दिल्याशिवाय तो तिला सोडणार नाही म्हणून तिने त्याच्या ओठांवर ओठ टेकून केस केला आणि तो विलोभनीय गोड गोड हसला नाश्ता न ना बनवता डायरेक्ट ती स्वयंपाक करत होती मयू? का गमयू आज नाश्ता का नाही पहाटे पहाटे झाला की नाश्ता असं ती म्हणून हसायला लागली वा वा काय उत्तर आहे माझी स्टुडंट आता तयार झाली असं म्हणत त्याने फळ कापलं तिला एक घास तो एक घास असं फळ संपवलं आणि त्याने एफ एम लावला आणि त्यावर गाणं लागलं होतं जादू तेरी नजर खुशबू तेरा बदन तू हा कर या ना कर, तू हे मेरी किरण तू हे मेरी किरण आणि मयुरी भूतकाळात हरवून गेली अर्जुन तिला घरी घेऊन आला पण ती त्याच्याशी बोलत नव्हती फुगून बसली होती त्याचं काहीच ऐकत नव्हती मुद्दाम आडमुटेपणा करायची तिला तिथं राहायचं नव्हतं कारण तिच्या मनात तो नव्हताच पण अर्जुनरावांना मात्र खात्री होती खात्री कसली आत्मविश्वास होता की एक ना एक दिवस ती त्याला स्वीकारणारच पण तो स्वतः तिची मनधरणी करत नव्हता उलट तिच्या चढ आगावपणा करायचा तू स्वतःला काय हिरोईन समजतेस का गं तुझ्यापेक्षा कितीतरी जास्त हॉट आणि सुंदर मुली माझ्या मागे लागतात जास्त भाव खाऊ नकोस असं म्हणून तिला चिडवत होता आणि ती तो नसला की स्वतःकडे आरशात बघून म्हणायची इतकी वाईट आहे है, का मी तो दिसायला रुबाबदार हँडसम आहे स्मार्ट आहे यात वादच नव्हता मग तिचं तिलाच कळायचं नाही की त्याच्या बोलण्याचा तिच्यावर काय इतका परिणाम होतोय सीधी उंगली से घेणही निघला तो उंगली टेडी करनी पडती आहे असं म्हणतात ना तशी स्टाईल होती अर्जुनरावांची तिला वाटायचं मी रुसले फुगले रागावले तर तो मला लाडी गोडी लावेल माझी मनधरणी करेल सगळं माझ्या मनासारखं करेल बेडवर घेऊन स्वतः जाईल माझ्यासाठी झुरेल पण कसलं काय उलट तोच तिला त्याच्याप्रमाणे वागायला भाग पडायचा सोफ्यावर झोपवलं तिला तुला जेव्हा नवऱ्याची गरज वाटेल तेव्हा बेडवर ये पण माझा मनापासून स्वीकार करशील तेव्हाच ये तुझं स्वागत आहे तो तिला हातही लावेना नवी नवरी इतकी सुंदर बायको पण त्यानं नुसतीच घरात आणून ठेवली तिला असं करून तो तिचीच परीक्षा घेत होता पण तिनंही त्याचा स्वीकार करायचा नाही असं ठरवलं होतं आणि एक दिवशी बेडरूममध्ये असताना तिला म्हणाला आज आपण बाहेर जाऊया तयार राहा ती नाही म्हणाली आणि रागाने लालबुंद होऊन टपोरे डोळे आणखीनच मोठे करून त्याच्याकडं पाहू लागली तिच्या त्या नजरेनंच तर त्याला घायाळ केलं होतं आणि आता तिच्या नजरेचा तीक्ष्णपान त्याच्या काळजाच्या आरपार गेला होता आणि त्यानं सावडपणा करत मोबाईलवर हेच गाणं लावलं होतं जादू तेरी नजर खुशबू तेरा बदन आणि तोही तिच्याकडे एकटक बघत होता ती त्याच्या डोळ्यात प्रथमच अशी एकटक बघत होती आणि नजरानजर होताच त्याच्या नजरेतील विश्वास प्रेम तिला वेळी कळला होता तीही त्याच्या डोळ्यात हरवून गेली पण पुढच्या क्षणी मॅडमचा आडमोठेपणा तसाच सुरू मग काय रोज सकाळी दुपारी संध्याकाळी तो घरी असला की एकच गाणं तू हा कर या ना कर तू हा कर या ना कर तु हे मेरी किरण हे मेरी किरण कधी कधी तर नुसता शिट्टी वाजवून हेच गाणं म्हणायचा ही साहेबांची मनधरणी करण्याची अनोखी पद्धत आता मयुरीसुद्धा गालातल्या गालात हसायची पण त्याला न दिसू देता पण तिच्या नजरेचं काय तिची नजर लगेच त्याला जाऊन चहाडी करायची त्याला तिच्या मनातलं सगळं सांगायची त्यानं तिला चॅलेंजेस दिलं होतं की तू स्वतःहून माझ्या मिठीत येशील आणि मयुरीला तो त्याचा आत आत्मविश्वास वाटत होता कारण या जन्मात तरी ती त्याला पती मानणार नव्हती तो उत्तम स्वयंपाक बनवायचा ती रुचली होती म्हणून तोच करायचा आणि तिलाही जबरदस्ती खाऊ घालायचा तिला उपाशी राहण्याचासुद्धा हक्क नव्हता ती त्याच्या जबरदस्तीच्या प्रेमाने हैराण झाली होती स्त्रीचं हक्काचं व्यासपीठ म्हणजे तिचं किचन ती किचनमध्ये रमली की संसारात आपोआप रमते हे हुशार अर्जुनच्या लक्षात आलं त्यानं भाजीत मीठ कमी टाकलं चपात्या करपवल्या शी या भाजीत मीठच नाही अशी मयुरी म्हणाली काय करायचं इतर नवऱ्यांसारखं माझं कुठं इतकं चांगलं नशीब बायको नवऱ्याला किती छान छान स्वयंपाक करून खायला घालतात पण इथे तर बसून आयतं खाणारी बायको मिळाली उगीच आणली तुला पळवून दुसरी केली असतं तर निदान जेवण तरी घातलं असतं तिनं मला दोन टाईमचं हिला काही येतच नाही असं दिसतंय आणि मयुरीला राग आला ती मनात चिडून म्हणाली आता मी म्हणाले का मला पळवून आण आन म्हणून आणि आणली ती आणली वरून असं बोलतात का तोंडाने अजिबात म्हणत नाही की जेवण बनव किती दुष्ट आहे हा याला काय वाटतं मला काही येत नाही का काय आणि मग तो संध्याकाळी जेव्हा घरी आला तेव्हा घरभर अगदी घमघमाट गम सुटला होता जेवणाचा मयुरीने सुंदर स्वयंपाक केला होता अर्जुनरावांची मात्रा अगदी बरोबर लागू पडली होती आणि जेवण करताना स्वारी गालातल्या गालात हसत होती तरीही जास्त चव नाही जेवणाला असा तिखट शेरा दिला स्वारींनी चव नाही तर बोटं चाटून पुसून कशी खाल्ली निर्लज्ज कुठला साधं कौतुक पण करेना मयुरी आता त्याच्या कौतुकाची अपेक्षा करत होती पण अर्जुनराव मात्र एखाद्याची खोड मोडण्यात फारच पटाईट त्यानं तिचं कौतुक नाही केलं पण आज पहिल्यांदा ती स्वयंपाक करणार अशी त्याला पूर्ण खात्री होती म्हणून तिचं बक्षीस संध्याकाळी घरी येतानाच घेऊन आला आणि गुपचूप कपाटात ठेवून दिलं दुसऱ्या दिवशी तिला वाटलं आता तो बनवेल जेवण किंवा मा बाहेरून मागवेल पण तो म्हणाला बायको असताना मी किचनमध्ये जाणार नाही आणि बाहेरचं तर अजिबात खाणार नाही तिला त्याचा राग आला मी काय याच्यासाठी जेवण बनवू रोज रोज म्हणून तिनं टाळलं पण खरंच तो उपाशी राहिला आणि तीही मग मयुरीने तेव्हापासून किचन सांभाळलं ते आज तागा येत त्याच्या घराला ती आपलं घर म्हणत नव्हती पण ती आता हक्काने किचनमध्ये वावरत होती आणि असं करता करता त्यानं कधी तिला त्याच्यात आणि त्याच्या संसारात गुंतवून टाकली हे तिलासुद्धा कळलं नाही आणि मग तिची ही, ही अवस्था ना ना करते ते है मैं मै कर गई कर गई कर गई अशीच झाली आणि हे आठवून तिच्या डोळ्यात अश्रू आले तिनं चेहरा फिरवला त्याला तिचे अश्रू दिसू नयेत म्हणून जुन्या आठवणी जाग्या झाल्या की ती भावूक व्हायची पण त्यानं ओळखलं की ती का इमोशनल झाली आहे आणि त्याने तिला पाठी घट्ट मिठी मारली आणि खट्याळपणा करत पुन्हा गाऊ लागला तू हा कर या ना कर तू हा कर या ना कर तू हे मेरी किरण तु हे मेरी किरण आणि ती त्याच्या मिठीत शिरून गोड गोड हसायला लागली